नमस्कार, आपण बघू शकता गेल्या काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदेची नुकतीच सोडत जाहीर झालेली आहे. ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आधारावरती ही सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीनंतर अनेक ठिकाणी हे इच्छुक उमेदवार जे पूर्वी सोडत होती, ओपन असेल, ओबीसी असेल, त्या आधारावरती तयारी करण्यात आलेली होती. पूर्वीपासून गेल्या काही दिवसापासून निवडणुका झालेल्या नव्हत्या, निवडणुकीला स्थगिती होती, परंतु त्या स्थगितीच्या नंतर अद्यापपर्यंत आरक्षणाबाबत जी चर्चा सुरू होती, ओबीसींचे ज्या आरक्षणासंदर्भात वारंवार निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या, त्या निर्णय झाल्यानंतर देखील अद्यापपर्यंत आरक्षण जे निघालं त्यावरती सर्व स्तरावरतून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्या संदर्भातच आपल्यासोबत बोलण्यासाठी जे इच्छुक उमेदवार होते मनोज खांदवे, ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीत सर्व आरक्षण सोडत नंतर त्यांच्या काय भूमिका आहे आणि ते काय, त्यांचं मत काय आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, आपल्याला आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झालेली आहे आणि आपले जे दिंडोरी तालुक्यातील जे जिल्हा परिषद जे गट आहे हे सर्व आरक्षित निघालेले आहेत, काय सांगाल एकंदरीत?
खऱ्या अर्थाने जर बघितलं तर ह्या वेळेस दिंडोरी तालुक्यातील सहाही गट ओपन निघणार निघायला हवे होते. कारण चक्रकार पद्धत जर ब्रेक केली नसती तर ह्यावेळेस सहाच्या सहा गट ओपन असते. पण शासनाचं धोरण असं आहे का आज सर्व घटकांना संधी भेटली पाहिजे राजकारणासाठी, समाजकारणासाठी. आणि ह्यावेळेस तर आरक्षण हे सर्वसाधारण आणि ओपनच निघायला हवं होतं. पण बघूया आता काय होतं यानंतर.
एकंदरीत जे आरक्षण आहे, आता जे निघालेलं आहे आरक्षण, या आरक्षणामागे मागे काही राजकीय हेतू असू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
राजकीय हेतू असू शकतो किंवा नाही हे तर सांगू शकत नाही. पण जर एकोणावीसशे शहाण्णव पासून चक्रकार पद्धत चालू होती आणि जे फक्त पाचच फेऱ्या झाल्या आणि जी सात फेऱ्या झाल्या असत्या त्यावर चक्रकार पद्धत पूर्ण झाली असती. आता यांनी नवीन रूल आणून का दोन हजार पंचवीसच्या नियमानुसार आत्तापासून चक्रकार पद्धत चालू केली. जर आत्तापासून चक्रकार पद्धत चालू केली, जे गट दहा ते वीस वर्षापासून आरक्षित होते ते आत्ता पण आरक्षित राहिले, त्यामुळे सर्व घटकांना न्याय भेटलेला नाही.
नाही भेटलेलं. एकंदरीत या सर्व गोष्टीत आपण अपील देखील दाखल केलेलं होतं, त्या संदर्भात त्याचा काय निकाल लागला आणि त्याच्यात काय झालं?
आजची परिस्थिती अशी बघता का आज ह्या गव्हर्नमेंटकडे सरकार त्यांचं सर्व त्यांच्याकडेच असल्यामुळं निकाल काय लागतो लागू शकत नाही. पण आज आम्ही तर त्या मुद्द्यावर भांडतोय की आम्हालाच नाही, ओबीसींना सर्वांना न्याय भेटून राजकारणासाठी, समाजकारणासाठी संधी भेटायला हवी होती. जर आता ह्या वेळेस नाही भेटली तर पुढच्या वेळेस आता यांनी हा रूल या सरकारने लागू केला, पुढच्या वेळेस सरकार बदललं, दुसरं आलं, त्यांनी परत असंच केलं तर उतरत्या क्रमाने आरक्षण काढायचं. तर म्हणजे आम्ही आमचं जर बघितलं मतदारसंघ राखीव, खासदार राखीव, आमदार राखीव, ग्रामपंचायत सुद्धा आमच्या ऐंशी टक्के नव्वद टक्के दिंडोरी तालुक्यामध्ये पेसा असल्यामुळे राखीव आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या नवीन युवकांना संधी भेटत नाही.
एकंदरीत तुमचा जो तालुका आहे सर्व हा राखीव आहे आणि राखीव तालुक्यामध्ये तुमच्यासारखे अनेक इच्छुक उमेदवार हे आज हिरमोड झालेला आहे. सर्वांचा एकंदरीत सर्वांच्या काय भूमिका, तुमची काय नेमकी प्रतिक्रिया असेल या संदर्भात, काय वाटतं?
हिरमोड झालेला आहे असं म्हणता येणार नाही. आपण जर लोकांच्या संपर्कात राहिलो आणि जर तुम्हाला राजकारणच करायचं असेल, समाजकारण करायचं असेल तर संपर्कात राहून असं काही नाही का आपण कुठंतरी पदावर जाऊनच लोकांची कामं करू शकतो. आम्ही असे पण काम करत आहोत आणि करत राहू.
परंतु परंतु जिल्हा परिषद हे माध्यम ग्राम स्तरावर असेल, स्थानिकच्या स्वराज्य संस्थांच्या स्थानिक स्तरावर स्तरावर असेल, काम करण्याचं अतिशय उत्कृष्ट माध्यम आहे. याच्याकडे बघितलं जातं जिल्हा परिषदेकडे.
काम करण्यासाठी उत्कृष्ट माध्यम आहे, पण जर आता संधी भेटली तर आम्ही काम करणारच आहोत. पण जर आता आरक्षणाविरुद्ध तर आपण काही करू शकत नाही. जे आमचे प्रयत्न आहे ते आम्ही सर्व मिळून करतोय आणि जर आम्हाला त्याच्यात यश आलं तर नक्की उमेदवारी करून लोकांसाठी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
या आरक्षण सोडवल्यानंतर अपील करण्याची देखील मुदत आहे. आपण या आरक्षण सोडतवरती आक्षेप घेणार आहात का?
आता तेरा तारखेला आरक्षणाची सोडत झाली, सतरा तारखेपर्यंत हरकती घ्यायला आम्हाला संधी आहे. तरी आम्ही काल पण काही हरकती घेतल्या, आज पण जवळपास दिंडोरी तालुक्यातून दीडशे दोनशे हरकती आज पण दाखल होतील. त्याच्यावरती काहीतरी विचार करून कमीत कमी ठीक आहे सहा गटांपैकी मोहाडी असेल किंवा खेडगाव असेल या ठिकाणी तरी ओपन जागा निघायला पाहिजे होती, त्या ठिकाणी पण निघाल्या नाही. त्यामुळे सर्व जे इच्छुक उमेदवार होते सर्वांचाच हिरमोड झालेला आहे.
एकंदरीत आता सर्व हे आरक्षण सोडत निघालेले आहे. तुम्ही म्हणता कोर्ट पण त्यांचा सर्व सत्ताधाऱ्यांच्याकडून वापर केला जातो, या सर्व गोष्टी केल्या जातात, न्यायप्रविष्ट बाब याच्यामध्ये जाणवत नाही. आता वाटतं का तुम्हाला ज्या आक्षेप घेतल्यानंतर, हरकत घेतल्यानंतर ते पारदर्शक होईल?
आता पारदर्शक होईल नाही होईल नंतर शेवटी कोर्टाची भूमिका आहे. पण जर चक्राकार पद्धत यांनी परत लागू केली आणि चार नंबरचा रूल जर फॉलो केला तर नक्की आरक्षणात बदल होईल. पण जर समजा आज घटनेत लिहून ठेवलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का प्रत्येक घटकाला तुम्हाला संधी भेटली पाहिजे आणि ह्या जे दोन हजार पंचवीसचं यांनी आतापासून आरक्षण लागू केलं, हे आरक्षण लागू केल्यानंतर विचार करायला पाहिजे होता की जे गट जुने आरक्षित होते तेच परत आरक्षित झाले. याच्यामुळे जे नवीन युवकांना किंवा आमच्यासारख्यांना संधी भेटायची होती ती भेटली नाही.
एकंदरीत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणावरती हे आरक्षण काढण्यात आलेलं आहे असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं.
नाही,
एकंदरीत याच्यासाठी ओबीसी आरक्षणासाठी इतक्या दिवस सोडत थांबवली, निवडणुका थांबवल्या, त्याच्यानंतरही जर अशी परिस्थिती असेल तर काय वाटतं तुम्हाला?
सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणावर ते आरक्षण काढण्यात आलेलं नाही. त्यांनी काय केलं, लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार आरक्षण काढलं आणि चक्राकार पद्धत आतापासून चालू केली. एकोणावीसशे शहाण्णव पासून ती चालू होती, ती जर आज कंटिन्यू असती तर नक्की बदल झाला असता.
नक्कीच बदल झाला.
हो.
आता याच्यानंतर तुमची काय भूमिका असेल?
याच्यानंतर आमची भूमिका असेल, जर आम्हाला आरक्षणामध्ये काही बदल होऊन संधी भेटली तर उमेदवारी करू आणि जर पक्षाने सांगितलं का तुम्ही तुमच्या गटातून इच्छुक होता आणि ते पाच वर्षापासून तुम्ही काम करत आहे, जर दुसरा कोणी उमेदवार देऊ आणि त्याला पण निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. आपण बघू शकतो एकंदरीत सर्व जे आरक्षण झालेलं आहे ह्या आरक्षणाबाबत न्यायप्रविष्ट ज्या बाबी आहेत त्या आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत सर्व गोष्टी केल्यानंतर देखील जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर पक्षाच्या आदेशाप्रमाणे आतापर्यंत प्रयत्न केले आहे, आमच्या इच्छेचा उमेदवार देऊन आम्ही तो निवडून आणण्याचा देखील प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन ऋषी.